मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेख खरं तर रेडा असा केला त्यांनी. संजय राऊतांनी आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या दोन्ही रेड्यांना घेऊन मोदींकडे जावं अशा पद्धतीची भाषा वापरली.
अहो, हा संजय राऊत एसी चेंबर मध्ये बसतो आणि बोलतो.
पद्धतीची टीका होते.
पाच रुपयाची मदत संजय राऊतांनी एका गरीब शेतकऱ्याला केलेली दाखवा मला. पाच रुपयाची. स्वतः काय करायचं नाही. काल बळबळ उद्धव ठाकरे साहेबांबरोबर ती गेले पाणी दौऱ्याला आणि किती चार जिल्ह्याचा दौरा तीन तासात असा दौरा होतो काय? त्याला चिखलात गुडघाभर चिखलात जावं लागतं बांधावर. संजय राऊताने कधी बांध बघितला नाही. संजय राऊताच्या पायाला कधी शेतकऱ्याच्या रानातला चिखल लागला नाही. त्यामुळं त्याला नुसतं बोलायला काय लागत नाही. त्यांनी कुणाला काय उपमा द्यायची त्याच्याकडे कुणी आता लक्ष देत नाही. आणि त्यानं काही जरी म्हणलं तरी कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला चपराक मतदाराने त्याच्या थोबाडात मारली त्यांच्या अवस्था करून. त्यामुळे संजय राऊत असं काय जरी बोलत असला तर ती भंपकगिरी आहे, त्याच्याकडे आम्ही गांभीर्याने बघत नाही.
अमरावती जिल्ह्यासाठी एकशे आठ कोटी रुपये तुम्ही पाठवून दिलेले आहे, मात्र काही अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आणि सर्व्हर डाऊनमुळे ती मदत पोहोचत नाही आहे. त्यासाठी काय?
काय झालंय बघा, मी आता अहिल्यानगरमध्ये काही भागात गेलो ना, अनेक ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम आला होता. म्हणजे काय होतं त्या दिवशी झालं, दोन दिवस पावसामुळे झालं, बॅड वेदरमुळे झालं का मला माहित नाही, पण तिथले कलेक्टर माझ्याबरोबर ते मी लगेच कलेक्टर साहेबांनी सांगितलं तिथल्या बाबा लोकांना खरंच आहे, आम्ही पाहिलं मोबाईलला रेंजच नव्हती. ज्या शेत शिवारामध्ये आम्ही गेलो होतो <coughs> तिथं मोबाईलला रेंज येऊ शकत नव्हती. असा तांत्रिक काय प्रॉब्लेम असेल त्याला पर्याय व्यवस्था अरेंजमेंट आपल्याला करता येतात. I T section आपल्या गव्हर्नमेंटचं आहे, I T सेक्शनच्या अधिकाऱ्यांना तिथं पाठवलं जाईल, पण लवकर ते रिस्टोर केलं जाईल.
साहेब, शेतकरी एकीकडे संकटात आहे, मात्र अजित पवार यांनी एक स्टेटमेंट केलं की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारकडे पैसेच नाहीत.
चला बरं का, तुम्ही जरा अजितदादांचं स्टेटमेंट नीट बघा. अजितदादांचं म्हणणं काय होतं की सरकारच्या तिजोरीवर जास्त बोजा पडलेला आहे आणि तो रास्त आहे. आपण वीस हजार कोटी वीज माफीची भरले, इलेक्शनच्या अगोदर निर्णय घेतला आणि अजून ती योजना चालू आहे. वीस हजार कोटी आपण शेतकऱ्याला वीस साडेसात हजारच्या आतल्या वीज माफीला दिली. परत पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिले. हा अधिकचा बोजा पडलाय एवढंच दादा नाही. याचा अर्थ आत्ताच्या शेतकऱ्याला आम्ही मदत करणार नाही असं बिलकुल नाही. वाटलं तर अजून कर्ज काढू. या शेतकऱ्यासाठी कर्ज काढावं लागलं ते काढून फेडायची तयारी महाराष्ट्र सरकारची आहे. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, अडीच वर्ष मी राज्याच्या अर्थ विभागाचा राज्यमंत्री होतो. आता जरी कर्ज काढलं असलं तरी रिझर्व्ह बँकेनं आणि केंद्र सरकारनं जे लिमिट आपल्याला बॉरोईंगचं दिलेलं आहे कर्ज काढायचं, त्या लिमिटच्या आतमध्ये आपण आहोत. अजून आपल्याला कर्ज उभारण्याची मर्यादा वीस नमुन्यामधली आपल्याकडे शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्याला नक्की आम्ही मदत करू. ओके.